वळूयात पुढच्या बातमीकडे. नवी मुंबईमधल्या सिडको जमीन घोटाळा झाल्याचा आरोप शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार यांनी केला होता. तरी या आरोपांमध्ये आता तथ्य असल्याचं समोर आलंय. बिवलकर यांनी तब्बल 1400 कोटी रुपयांची फसवणूक केल्याचं वन विभागाच्या चौकशी अहवालामध्ये नमूद करण्यात आलंय. वन विभागाचा चौकशी अहवाल ABP माझाच्या हाती लागलाय. तर वन विभागानं फसवणुकीची पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली आहे. दरम्यान वन विभागानं दिलेल्या तक्रारीनंतर आमदार रोहित पवार यांनी एक पोस्ट करत तत्कालीन सिडकोचे अध्यक्ष आणि मंत्री संजय शिरसाट यांच्या राजीनाम्याची आता मागणी केली आहे. नेमकं काय म्हणतात रोहित पवार आपण पाहूयात. नवी मुंबईमधल्या सिडको प्रकरणाचे आपल्याला पुरावेच लागतायत ना, तर वन विभागानेच दिलेल्या कबुली पत्राचे हे घ्या आणखी पुरावे. आधी 12,500 पानांचे पुरावे आपल्याकडे पाठवलेत. आताही वन विभागानं गुन्हा दाखल करण्यासाठी पोलिसांना दिलेले 2 पत्र सरकारच्या डोळ्यामध्ये अंजन घालणारे आहेत, हेही आपल्याकडे पाठवतं. तसंच याबाबत गुन्हा दाखल झाल्याचंही कळतंय. आता तरी 5000 कोटींच्या या मलिदा गँगचे मुख्य सूत्रधार आणि मास्टर माइंड मंत्री संजय शिरसाट यांचा राजीनामा घेऊन सरकारची विश्वासार्हता रसातळाला जाण्यापासून वाचवा, अशा प्रकारची एक पोस्ट रोहित पवार यांनी केली आहे. आता आणखी एक महत्त्वाची बातमी, बंजारा आंदोलकाला.